नमस्ते. आज मी मस्तपैकी झटपट आणि साधी सोपी आणि एकदम मस्त भारी बिर्याणी बनवते आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते पहिलं आणि एकदम सेम टू सेम सामान घ्यायचं. आता इथे बघा, मी अर्धा किलो तांदूळ, बासमती तांदूळ घेतले आहे आणि ते स्वच्छ धुवून आहे ना ते पाण्यामध्ये ठेवले आहेत. इथे अर्धा किलो चिकन, बरोबर अर्धा किलो चिकन आहे, ते स्वच्छ धुवून साफ करून ते ठेवलं आहे. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहिला मी दोन वस्तू तुम्हाला आधी दाखवते. अर्धा किलोसाठी 3 टोमॅटो घ्यायची बारीक करून आणि त्याच्यानंतर 4 कांदे घ्यायचे. हे अर्धा किलोचं प्रमाण झालं. आता हेच तुम्ही आता 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन घेतलात ना, त्याचे कांद्याचे आणि टोमॅटोचे तुम्हाला हे वाढवायला लागेल. म्हणजे 3 घेतले तिकडे 6 घ्यायचे, कांदे 4 घेतले तिकडे 8 घ्यायचे, असं प्रमाण घ्यायचं. आता मी बघा हे चिकन घेतलं आहे, हे दही घेतलं आहे 1 वाटी, म्हणजे अर्धा कप कमी समजा पाव कप दही आहे. आपला बिर्याणी मसाला, आलं लसूणची पेस्ट 2 चमचा घेतली आहे, टोमॅटो घेतले आहे, कांदे घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हे आपल्याला मसाले घ्यायचे आहेत ग्रेव्हीसाठी, कलरसाठी. हे सगळे धना पावडर, जिरा पावडर, हे आता किती टाकते ते मी तुम्हाला सांगते. आता आपण त्याच्यामध्ये पहिला दही टाकूया, मॅरिनेट करून घेऊया. इथे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे मी 2 चमचे. इथे आपली कोथिंबीर टाकायची आहे त्याच्यामध्ये. तुमच्याकडे पुदिना असला तर पुदिना पण टाकू शकता. आता हळद टाकायची अर्धा चमचा, गरम मसाला टाकायचा 1 चमचा, म्हणजे हा छोटा चमचा आहे ना. आपल्या तिखटसाठी प्रमाण 2 चमचे टाकायचे, कलरसाठी 2 चमचे टाकायचे, म्हणजे हा छोटा चमचा आहे. आणि आपला चहाचा चमचा घेतला तर 1-1 चमचा टाकायचा. धना पावडर 2 चमचे. झाले आपले मसाले टाकून. आणि आपला बिर्याणी मसाला आहे ना, जेव्हा आपण हे कांदे वगैरे टोमॅटो फ्राय करणार ना, त्याच्यानंतर आपण हे टाकायचे आहे चिकनमध्ये. आता हे पूर्ण आपण मॅरिनेट करूया. आता इथे बघा टोपात तेल टाकलं आहे, 2-3 चमचे चांगला तेल टाकायचा, आपल्याला बिर्याणीला लागतो तसा, जरा थोडा जास्त टाकायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना मी जिरा टाकते, 2-3 चमचे जिरा टाकायचा. हे छोटे चमचे आहेत ना, चायचा चमचा असला ना चायचा चमचा तर ते 1.5 चमचा टाकायचा. ते चांगला तडतडला की त्याच्यामध्ये कांदे टाकायचे.
आता कांदा आहे ना हा चांगला फ्राय करून घ्यायचा. थोडा कांदा चांगला फ्राय झाला ना लाल असा याच्यासारखा, म्हणजे आपल्याला बरिस्ता नाही बनवायचा आहे, कांदा फक्त चांगला लाल करून घ्यायचा आहे शिजवून, आपल्याला ग्रेव्ही बनेल असं करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आता कांदा जरा आहे ना जरा शिजायला ठेवते असं. आणि आता इथे बघा मी पाणी ठेवलं आहे भाताला, भात शिजवायला पाणी ठेवलं आहे. म्हणजे झाकण का ठेवला, जरा उकळी यायला लवकर पाहिजे म्हणून. आता त्याच्यामध्ये खडे मसाले टाकते बघा. हे 2 पानं आहे तेजपत्त्याची छोटी छोटी, दोन लवंग आहे, चक्री फुल आहे, काली वेलची, हे छोटेसे दालचिनीचे तुकडे आणि 4-5 काली मिरी आहेत. हे याच्यामध्ये टाकायचे पाण्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण थोडा जास्तीच मीठ टाकायचा, म्हणजे 2 चमचे मीठ टाकायचा, कारण भात आपल्याला गाळून घ्यायचा आहे. कधी कधी आपण काय करतो, भातामध्ये मीठ टाकायला विसरतो आणि ती बिर्याणीमध्ये जरा आळणी लागते. थोडीशी त्याच्यामध्ये पाण्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते. आता हे उकळी यायला त्याच्यावरती झाकण ठेवते. कांदा बघा मस्त लाल झालाय, चांगला एकदम ग्रेव्ही टाईप झालाय. आता त्याच्यामध्ये ही टोमॅटो टाकते. आता इथे बघा कांदा टोमॅटो चांगला शिजला आहे, एकदम मस्त ग्रेव्ही टाईप झाला आहे. आता त्याच्यामध्ये चिकन टाकला ना की ते मस्त ग्रेव्ही बनेल. आणि आता इथे आहे ना भाताला पण पाणी आलंय बघा, उकळी आली आहे. तर मी काय करते माहिती आहे का, आधी चिकन टाकून घेते. मॅरिनेट पण मस्त झालाय.
एकदम छान. असं वाटतं ते प्लेटभर घेऊन इकडेच खायला पाहिजे ते.
हां, असं झालंय ना.
हो, ग्रेव्ही एकदम छान.
हां, आता मी काय करते, जरा त्याच्यावरती झाकण मारते आणि इथे मी तांदूळ टाकते. पाणी पहिला काढते भातातला, तांदळातला. तांदूळ असे ओतले तर अंगावर पाणी उडेल, म्हणून आपण काळजी घ्यायची, म्हणजे आरामात थोडे थोडे तांदूळ टाकायचे. उगले. आता झाकण काढते, बघूया. बघ किती ते खतखततंय बघा, काय त्याला खतखत झाली आहे एकदम मस्त. आता त्याच्यामध्ये हे पाणी टाकते.
आता आपण चिकनमध्ये मीठ टाकूया. भातामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे, चिकन पुरता टाकायचा बस. आता आपण चिकन चांगला शिजायला आला आहे, म्हणजे शिजला नाही अजून आहे, थोडा शिजायचा आहे. आता त्याच्यामध्ये हा मी 2 चमचे बिर्याणी मसाला टाकते, त्यात ढवळते आणि बारीक गॅस करून थोडा शिजायला ठेवते भात शिजेपर्यंत. भाताला बघा इकडे चांगली उकळी आली आहे. भाताचा पण गॅस बारीक केला आहे. हे झाकण जरा ह्याच्यावर ठेवला. आता आपला भात बघूया कितीपर्यंत शिजतो आहे. भात आपला 80% म्हणजे शिजायला आलेला आहे, थोडा शिजायला हवा आहे. आता इथे आपला भात शिजलाय बघा, असं शिजायला आलाय म्हणजे शिजलाय, थोडासा पाण्यात राहिला तरी चालेल. आता मी तोपर्यंत आपलं चिकन बघूया शिजलाय काय. चिकन कसा 2 उकलीत शिजतो. ग्रेव्ही पण आपली मस्त झाली आहे. आता आपण याच्यामध्ये भात टाकायला तयार. आता गॅस जरा बारीक करते आणि याच्यामध्ये हा आता भाताखालचा गॅस आहे ना बंदच करते. आपला भात झालेला आहे, ते आता आपण भात हा आपण टाकूया. पाणी सर्व काढून टाकायचं असा गलवून. भात सर्व त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता वरती कोथिंबीर पेरूया. आता आपण त्याच्यात 1 चमचा तूप टाकूया, म्हणजे तुपाने कसा होतो भात फलफलीत होतो, चांगला ओलावा राहतो. 1 चमचा म्हणता म्हणता 2 चमचे टाकले ना. आता मी झाकण ठेवते आणि चांगले 10 मिनटं बारीक गॅसवर मुरायला देते. आपली बिर्याणी तयार होईल.
लास्ट बुधवारी होती संकष्टी चतुर्थी.
होय
आमच्या ह्याच्यात बुधवारी संकष्टी येणार. आता गेल्या बुधवारी एकादशी होती आणि पुढच्या बुधवारी पण एकादशी येते.
हा काय
हा, तर आपल्याकडे आज शुक्रवार उद्याचा रविवार, नंतर येणाऱ्या बुधवारी नाही, शनिवारी कोण कोण खातात नाही खात, बुधवार, आता शुक्रवार, आजचा 26 जुलै, लक्षात आहे का ही तारीख?
उद्या शनिवार, परवा रविवार. हा खातात.
26 जुलैला महापूर आलेला.
होय.
तर इकडे महापूर आमच्या बघ ह्याच्या आतमध्येच आहे. ठीक आहे. बुधवारी पण आम्ही खाऊ नाही शकत, एवढे आमच्याकडे रिस्ट्रिक्शन्स असतात. आम्ही फक्त खातो बुधवार, शुक्रवार, रविवार. त्या बुधवारी पण त्या संकष्टी एकादशी यायला लागते, मग त्या दिवशी पण आम्ही खात नाही. फक्त आमच्याकडे आता आजचा वार म्हणून आज आम्ही पार्टी समजा ही आमची एकदम सोप्या प्रकारे चिकन बिर्याणी अशी बनवली आहे की एक साधारण एका बॅचलरनी पण बघितली किंवा एका मुलाने पण बघितली ना, महिला तर बनवू शकतात आरामात, तर मुलं म्हणजे एकदम इझी recipe आहे. तर आता आपण 3 2 1, एकदम गरम गरम आहे ती.
8 वाजला ना.
हे बघा, मस्त ना, वा वा, एकदम छान. आता मी तुम्हाला इकडे उपसून दाखवतोय बघा. फक्त एक झारा मी आता बिर्याणीवाले कसे करतात, हे एक एक झारा जरा असे वरती करतात, पण आपल्याला करायची गरज नाही ते.
होय होय.
हे एक चमचा घेतला, हे बघा आली बिर्याणी, वा एकदम छान. आणि राईस पण एकदम सुंदर, एकदम छान झालेत आणि शिजले एकदम मस्त आहे. अरे काय फोड आहे की नाही याच्यात?
फोड आहे ना, हे बघ, हे एक फोड आला, हे एक फोड आलाय.
अगदीच मला मसाला आवडतो, पण बिर्याणीमध्ये कसं एक दोन फोड पण हवे ना. हा इकडे आलेत फोड, वा वा, हे बघा
चिकन शिजलाय पण मस्त.
एकदम छान वाटतंय, सुगंध तर एकदम मस्त वाटतंय,
आणि ग्रेव्ही पण एकदम भारी झाली आहे.
एकदम छान. आता जर आपण एवढा पण एक एक दिला ना तर माझ्या हिशोबाने 2 3 4 5 असे 5 प्लेट ते 4 प्लेट असे होऊ शकतात. म्हणजे 4 माणसं एकदम मन भरून, हा एकदमच खाणारे जास्त एकदम स्ट्रॉंग माणसं असतील तर 3 प्लेट असे होऊ शकतात व्यवस्थित.
होय. आरामात आरामात मन भरून खाऊ शकतात. 3 काय 4 प्लेटी होतील.
तर भरपूर दिवसांनी इकडे बिर्याणीची recipe झाली, पूर्वी तर भरपूर बनायची ना. तर आता आपण गरम गरमच मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की recipe कशी झाली. ह्याच्यातलं आता आपण पहिलं चिकन बघूया, रँडमली चिकन घेऊया. हा चिकन घेऊ बघा, हा चिकन गरम आहे ना एकदम, तर शिजला की नाही, शिजला की नाही ते मी बघतोय पहिलं.
लय लय गरम आहे.
ओके, कारण गरम गरम बिर्याणी खायची जी मजा असते ना, हे बघा शिजलं एकदम व्यवस्थित, दिसतंय तुम्हाला एकदम छान. आणि भात पण एकदम फलफलीत झाला, एकदम छान झालाय बघा, दिसतोय वा. आणि मसाला पूर्ण लागला मी त्याला व्यवस्थित.
हा.
हां चला पहिला आपण जरा चिकन खाऊया, एकदम छान. घरी तुमचे पाहुणे येत असतील आणि झटपट ह्या बिर्याणीमध्ये बघा एवढे काही जास्त साहित्य लागले नाही.
नाही, कांदा कांदा बरिस्ता करायला लागला नाही. डायरेक्ट कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये सर्व झालं, मॅरिनेटमध्ये सगळे मसाले गेले. काहीच नाही टेन्शन त्याच्यामध्ये. काही करायचं म्हणजे म्हटलं ना बिर्याणी करूया तर एकदम साधी आणि सोपी.
चल टेस्ट करून दाखवू तुम्हाला आता मी.
दाखवायला घेतली अशी दाखव.
चला तुम्ही पण माझ्यासोबत बिर्याणी जेवायला या. आणि तुमच्या घरी आज काय बनतंय, रविवारी काय बनणार आहे आणि पुढच्या रविवारी काय बनणार आहे किंवा शुक्रवारी काय बनणार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण त्याच्यानंतर बरोबर सोमवारी श्रावण अमावस्या लागते आणि आपला श्रावण सुरू होतोय.
बरोबर.
तर श्रावणच्या दिवसात आम्ही तरी खात नाही, पूर्ण श्रावण आपण पाळतो. वा, एकदम मस्त.
मसाला अगदी व्यवस्थित लागलाय.
आपण बोलतो ना घरगुती बिर्याणी कशी होती ही आणि बाहेरची बिर्याणी मिक्स, एकदम हेल्दी बिर्याणी आपल्या घरच्या साहित्याने बनवलेली. आणि असे वाटते कधी खातोय आणि कधी व्हिडिओ एंड करतोय. तर तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी बिर्याणी बनवा आणि आम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा.
हा, आणि पहिले कसे, पूर्वी कसे माहिती आहे का, माझे डिश बनवायचे आणि मला फोटो पाठवायचे. नाही का, माझे डिश बनवायचे आणि मला फोटो पाठवायचे, तेव्हा लय मजा यायची.
आता फक्त तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर तुम्ही ही अशी recipe बनवून घरी बघितली आणि तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये कमेंटमध्ये सांगा.
हा,
एकदम छान.
आणि आता गटारीच्या आधी करून बघा, श्रावणाच्या आधी.
मी जाऊ, बाय बाय.
झालं, आता कधी खातोय असं झालेलं आहे.